लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
Rahata तालुक्यातील बाभळेश्वर गावात ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबवला गेला. मतदान जनजागृतीसाठी वृद्धांनी हा उपक्रम राबवलाय. मतदानाचं घटतं प्रमाण लक्षात घेऊन मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी गावातून रॅली काढली. तर युवकांनी मतदान करण्याप्रकरणी उदासीनता न दाखवता या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी झालं पाहिजे असं आवाहन ज्येष्ठ नागरिकांनी केलंय.
याच्या मागचा संदेश एकच आहे की झालेल्या दोन चरणामध्ये जी निवडणूक झाली तिच्यामध्ये आपला मतदानाचा टक्का घसरलेला आहे, तरी तो कसा वाढेल या दृष्टीने बाभळेश्वर ज्येष्ठ नागरिक विचार मंच यांनी एकत्र येऊन असा विचार केला की आपण हा टक्का वाढण्यासाठी काहीतरी करू आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही ही मॅरेथॉन रॅली काढलेली आहे. या सगळ्यांचं वय साठ ते ऐंशी पंच्याऐंशी असं आहे आणि यामध्ये कमीत कमी शंभर एक नागरिक सहभागी झालेले आहेत. अगदीच केलं पाहिजे, कारण या देशामध्ये सत्त्याण्णव कोटी मतदार आहेत आणि त्यापैकी जर आपलं पंचावन्न ते साठ टक्केच मतदान होणार असेल तर ही गोष्ट भारतातील जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीच्या दृष्टीने योग्य नाही आणि म्हणून आम्ही ज्येष्ठांनी ही जनजागृती करण्याचा विचार केला आणि त्या दृष्टीने हा आमचा प्रयत्न आहे.
सत्तर ते ऐंशी वयातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं या अनोख्या उपक्रमात सहभाग घेतला आणि युवक मतदारांसमोर आदर्श निर्माण केलाय. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.